राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमच्या सारख्यांना सहकार्याची भूमिका कायमस्वरूपी त्यांची राहिली आणि तालुका संघटक म्हणून नुकतीच सामना पेपरच्या माध्यमातून पक्षाचे नेते अनिल देसाई साहेब यांच्या सहीनं त्यांची नियुक्ती आठ दिवसापूर्वी झाली आणि त्या माध्यमातून त्या दृष्टीनं सुद्धा त्यांचं अभिनंदन आज आपणा सर्वांच्या वतीनं करत असताना सर्वसामान्य जनतेमध्ये मग त्या ठिकाणी कोण किती मोठा किंवा लहान हे न पाहता सर्वसामान्यासाठी काम करणारे सुदामराव आज त्यांचा जन्मदिवस, त्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो. नवरात्र उत्सवाचा आजचा नववा दिवस आणि उद्या दसरा या दोन्ही निमित्त आपणा सर्व महिला भगिनी, तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी मनभरून शुभेच्छा देत असताना मी माझ्या मनोगतासाठी एक मिनिट आपल्याकडे मागतो. सुदामराव, तुमचा जसा वाढदिवस आहे तसं आमच्या राजकीय जीवनातील हा महिना अत्यंत महत्वाचा आहे.
कुठे
या ठिकाणी कोणकोणत्या पक्षाचा यापेक्षा उभे असणारी सर्व मंडळी ही माझी जवळून मित्र आहेत आणि त्यामुळं मैत्रीच्या नात्यानं, नात्यागोत्याच्या माध्यमातून आणि आपल्या भागाच्या माध्यमातून मी आपणाकडे एक विनंती करणार आहे की मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी या तालुक्यामध्ये सर्वांचे आशीर्वाद मागत आहे.
अय ए बसा ना गाडी.
त्याच माध्यमातून मला संधी नक्की मिळेल याची खात्री मला मुक्ताई मातेच्या आशीर्वादानं, आई दुर्गा मातेच्या आशीर्वादानं नक्की आहे आणि ती संधी आल्याच्या नंतर तुमच्या सर्व मंडळींचे, महिला भगिनींचे मतरूपी आशीर्वाद मला मिळावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करून नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मी असेल, माझ्याबरोबर उपस्थित असणारे आपल्या वाफगाव टाकळकरवाडीचे जावई शहर प्रमुख पप्पूदादा राक्षे असतील, आमचे सरपंच राजू शेठ सातकर आणि चेअरमन दत्ताभाऊ सातपुते, संतोषराव पानसरे, संतोष शेठ बागडे आणि सर्व माझ्याबरोबर असणारा उपस्थित मित्रपरिवार शशीभाऊ काळे, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं वाफगाव आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना मनभरून शुभेच्छा देतो, सुदामरावांना शुभेच्छा देतो आणि ज्ञानेश्वरीला सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अय शिरी वाटलं तिकडे जाते काय. बावट का ही पोरं.
रामकृष्ण.